बापा बापा, आंबे होय का काय होय हे? पूर्णच आंबे पडले काय रे बा खाली या हवेच्या यानं? बापा बापा, सगळेच आंबे पडले खाली, काहीच नाही राहिलं झाडावर. इन मीन 5-6 आंबे दिसून राहिले मले झाडावर. मस्त म्हटलं ह्या वर्षी 10-12 हजाराचा माल होते म्हटलं, 10-12 हजाराचे आंबे होते. पण आता कायचे 10-12 हजार, कालच्या पावसानं पूर्ण कबाडा करून ठेवला. आता हे पडले आंबे कोण्या कामाचे, लोणचं टाकाले चांगलेच आंबे पाहिजे. आता एक काम करतो, पूर्ण आंबे उचलतो आणि घेऊन जातो घरी. शांते पाहत बसन मग काय बनवायचं आहे आणि काय करायचं आहे तर. आणि जे राहिले सुले आंबे आहे झाडावर तेही तोडून घेतो. आता काय 2-4 आंबेसाठी नेहमी नेहमी वावरात येणंही नाही परवडत. जेवढे आंबे निघन तेवढे आंबे घेऊन जातो तोडताड करून. पटकन आता खोपडीत जातो आणि आणतो खोपडीतून कट्टा. शांते, अ शांते, प्रकाशची आई हत तिच्यात घरातच असन, पण असं नाही का बाहेर येऊन पाव काय म्हणते, कोणतं काम असन, काही समजतच नाही इले. आ घरातल्या घरात असून बाहेर येऊन नाही पाहत काय म्हणते न कायच्यासाठी बोलावते तर. शांते, अ शांते, लवकर ये म्हटलं बाहेर.
अमाय कुठं गेले हो तुम्ही? काय आणलं म्हटलं हे काय होय?
थैला पकड म्हटलं, हातातला थैला घेणं, हात दुखून गेला माया. पाय ना त्याच्यात काय आहे तर. हा मले विचारून राहिली काय होय, पाय ते काय आहे तर.
अमाय तर तुम्ही आणलं तर तुम्ही सांगा ना काय आहे त्याच्यात तर. हा काय होय म्हटलं हे काय आणलं या चुमडीत?
सांगतो ना बाबा, सांगतो ना, एवढं मोठं ओझं आहे डोक्यावर. हा घरात तर जाऊ दे मले, खाली तर ठेवू दे म्हटलं. हा घे हातातला थैला घे बरं.
बरं आणा द्या. अमाय बाई आंबे कुठून आणले हो एवढे मोठे आंबे? विकत आणले काय म्हटलं?
घरात जाऊ दे तर मले, हा घरात जाऊ दे, हे डोक्यावरचं ओझं खाली ठेवू दे, मग सांगतो तुले कुठचे आंबे होय न काय आंबे होय. ठीक आहे, चाल घरात चाल.
बरं बरं चला. सांगा ना हो, सांगा ना काय आणले म्हटलं एवढे मोठे आंबे? हा आणि कुठून आणले म्हटलं, विकत आणले काय?
शांती, धीर तर ठेव तू, सांगतो ना मी कुठून आणले, काय आणले, विकत आणले का फुकट आणले सांगतो ना तुले. हा धीर तर ठेव म्हटलं. आल्याबरोबर काय आणले न कुठून आणले न काय होय. हा बडबड बडबड चालूच राहते, 2 मिनिट थांब ना, सांगतो मी तुले शांततेनं.
बरं सांगा, शांततेनं सांगा. सांगा मग आता कुठून आणले म्हटलं एवढे मोठे आंबे? हा फुकट दिले काय म्हटलं कोणी तुम्हाला?
अव माय माझे म्हटलं वावरातले आंबे होय वावरातले. काल म्हटलं पाऊस आला तर त्याच्यानं पूर्ण आंबे गळले म्हटलं, तर ते खालचे आंबे येचून आणले.
काय बोलता हो प्रकाशचे बाबा, खरंच वावरातले आंबे होय? पूर्णच गळले काय म्हटलं, काहीच नाही आता झाडाले.
काय बोलता म्हणजे काय बोलून राहिलो मी? वावरातले आंबे होय म्हटलं. काल हवा गराळ धुंदाळ, आ कालची हवा माहीतच आहे ना तुले. काल म्हटलं एवढे मोठे मोठे झाडं गंडलले तर हे आंबे काय आहे म्हटलं त्याच्यासमोर. हा आंबे पाय ना किती पडले फुटले ते. हे टोपलीतले चांगले आंबे होय म्हटलं, झाडावरचे तोडून आणले तर लोणचं बनवून टाकजो.
काय बोलता, लय फुटले काय हो मग आंबे?
पाहून घे ना तू आता फुटले आहे का कसे आहे काय आहे, मार बसलाय आणि काय करायचं आहे तुले त्या आंब्याचं तर करून घेजो.
आता एवढे मोठे आंबे फुटले पाटले तर याचं काय करा लागन? हा आता किलोभर आंबे असे कच्चे खावाले ठेवतो आणि बाकीचे आंबे आहे तर थोडेसे आंबे चंद्रकलाला देऊन देऊन उसल्या बनवाले आणि घरी बनवून घ्या लागन.
पाय तुझ्या मतानं काय करायचं आहे कर, पण म्हटलं वाया नको घालजो.
नाही हो, आता काय वावरातले आंबे होय म्हणून काय फेकफाक करन काय? हा आणि विकत घ्यायला जातो म्हटलं तर एवढेच आंबे लय पैशाचे असन तर फेकत विकत नाही मी. एवढे आंब्याचे उसल्या बनवून घेईन, काही घरी ठेवन, काही रिंकूच्या घरी पाठवून आणि काही बबिताच्या आईले द्या लागन.
बरं बरं, तसं करजो तर बनवून टाकजो मग उचल्या.
हो हो, आणि हे टोपलीतले आंबे चांगले आहे ना, एवढेच आहे काय?
हाय ना अजून झाडावर आंबे आहे. आता जिथं जिथं हात पुरला तिथचे तिथचे आंबे आणले तोडून, बाकीचे आहे तर उद्या म्हटलं एखाद्या पोराबाराले घेऊन जाय अन घेऊन येईन म्हटलं. असन तरी आता जास्त नाही आहे, 15 हो 10-12 किलोच्या जवळपास असन आंबे.
हा काय तर घेऊन ये जा मग ते.
हो आणा लागन आता. आता तेवढेच आंबे ठेवून काय पाहत बसा, मग पाखरं आहे मिठू आहे खात राहते. त्याच्यापेक्षा उद्या एखाद्या पोराले पाहतो आणि तोडून आणतो मग ते आंबे. मग पाहिजे तू गावात गिवात खपन तर विकून टाकजो आणि लोणचं बनवायला घेते कोणी.
हो हो, गावातच घुमा लागन ना. आणि आपल्या वावरातले आंबे चांगले आहे मस्त, लोणचं खराब नाही होत ना, काही नाही होत. तर उद्या घेऊन ये जा मग किती काय आहे तर.
हो हो, उद्या घेऊन येतो मी.
अहो तर एक काम करा ना मग, आता हे चांगले आंबे आहे तर लोणचं टाकून घेतो म्हटलं. तर लोणच्यासाठी सामान पाहिजे ना. हा आचार मसाला आहे, राई आहे, जिरं आहे, हा हे सगळं सामान घेऊन या ना. तेल आहे, मीठ आहे, लोणचं टाकायला पाहिजे नाही काय? तर घेऊन येता काय तुम्ही?
हा तिची बहीण आता तेही झोमाडं मायाच मागं लावतं काय? जा ना तू, हा काय काय लागते काय काय नाही तर घेऊन ये तू सुभाषच्या दुकानातून. आता तुला चांगल्यानं माहीत आहे काय काय लागते लोणच्यासाठी तर. हा जाय अन घेऊन ये. आता तिथंही मलेच पाठवतं काय?
अमाय आता तुम्ही घरी बसून काय करून राहिले म्हटलं. हा तुम्ही जा सुभाष भाऊच्या दुकानात आणि घेऊन या, लोणच्यासाठी सामान पाहिजे म्हणा, देतेच तो बरोबर. आणि सांग जा किती किलो आंबे आहे काय आहे, तर तो देते मग बरोबर.
हो तर तेच म्हटलं, शायन्या हातानं तू जा ना अन घेऊन ये काय काय लागते तर. मला नाही माहीत, तूच जा ना.
अहो तर मी म्हटलं हे आंबे धुईदा करतो ना. आता आंबे आणले तर चांगल्यानं धुवा लागन, साफसूफ करा लागते, हा देठं काढा लागते, मग कोरड्या कापडानं पुसून काढा लागते. हा घरी काम आहे म्हटलं, मग एवढंच काम माय हलकं नाही होत काय? त्याच्यानं म्हटलं तुम्ही चालले जा, तोपर्यंत मी मस्त 2-3 पाण्यानं आंबे धुवून टाकतो, कोरडे करून टाकतो, डेटं कापून टाकतो, पुसपास करून ठेवतो. हा मस्त साफसुथरं करा लागते ना लोणचं बनवासाठी. काय धरलं ना लोणचं बनवलं असं आहे काय? लोणच्यासाठी चांगले आंबे पाहिजे मस्त, डागले डुगले खराब असे तसे आंबे नाही पाहिजे. तर म्हणून म्हटलं मी पाहतो आंबे मस्त 2-3 पाण्यानं धुवून टाकतो. हा तोपर्यंत तुम्ही जा ना, तेवढं काम करा. जा बरं उठा.
हा तिची बहीण मलेच जा लागन. बरं बरं जातो मी ना आणतो.
जातो मी ना आणतो म्हणजे काय? आंबे घरी आणून ठेवले तर लोणचं बनवायला सामान सुमान नाही पाहिजे काय म्हटलं? हा म्हणून तसे राहिले का तुम्हाला काही माहीतच नाही कसं काय लोणचं बनवा लागते आणि काय काय सामान लागते. हा आता एक काम करतो मी, आंबे फोडपाड करतो आणि तशाच फोड्या घेऊन बरणीत भरून ठेवतो. हा त्याच्यात तेल मीठ काही टाकतच नाही मी, काहीच नाही टाकत, आणि मग खा जाते फोड्या.
बरं बरं आणून देतो मी आंबे. कर तू काय करायचं आहे तुले तर.
हो हो करतो मी.
चाल गड्या, घरामागं घेऊन जातो हे आंबे आणि चांगल्यानं मस्त 2-3 पाण्यानं धुवून काढतो. अमाय बाई, आंबे तर लय मोठे आहे, 10-12 किलो असन नाही? हो हो, असनच ना 10-12 किलो. मस्त आता 2-3 पाण्यानं धुवून टाकतो आंबे आणि एका सुती कापडानं कोरडे करून घ्या लागन मग. बबिता, अ बबिता, अ बबिता, मी काय म्हणतो, सुती कपडा आणून देता काय मला? काय झालंय? अव काही नाही बबिता, हे आंबे पुसाले म्हटलं सुती कपडा पाहिजे तर काढून ठेव बरं. हे आता आंबे चांगल्यानं धुवून टाकतो मी आणि मग कोरडे करा लागन ना, त्याच्यासाठी म्हटलं सुती कपडा पाहून ठेव. आई तर एक काम करा, तुम्ही आंबे धुवून ठेवून द्या, मग मी सुती कापडानं म्हटलं कोरडे करून टाकन, पुसून टाकन चांगल्यानं. चांगल्यानं म्हणजे चांगल्यानं कोरडे करून घ्या लागते. आंब्यावर धूळ राहते, माती राहते, तर ते पुसून काढा लागते. तर चांगल्यानं पुसपास करजो आणि थोडंसंही पाणी नाही राहिलं पाहिजे, नाही तर मग लोणचं खराब होते. नाही आई, पाणी गिनी नाही ठेवत, एकदम चांगल्यानं पुसून काढन मी. बरं बरं ठीक आहे, मग आंबे धुवून झाल्यावर देतोच मी आवाज. हो आई. झाले बापा आंबे धुवून, लय वेळ लागला आंबे धुवाले. बबिता, अ बबिता, झाले म्हटलं आंबे धुवून, घेऊन जाय आता घरात. हो आई आले. घेऊन जाय म्हटलं आता, थोडे थोडे आंबे घेऊन जाय घरात आणि घरातच पुसपास कर. आता इकडे ऊन तपून राहिले, एवढ्या उन्हात काही बसू नको इथं अंगणात. बरं ठीक आहे, नाही घरातच घेऊन जातो. अहो बबिता, आपल्या घरची आंबे फोडणी आहे म्हटलं. आई हाय, पण त्याचा तर नट निघालाय, बरोबर आंबे नाही फोडता येणार त्याच्यानं, दुसऱ्याच्या घरूनच आणा लागन म्हटलं, त्याच्यानं जमतच नाही ना, नट निघालाय त्याचा. अमाय काय बोलतो बबिता, नट निघाला? पण म्हटलं नवीनचं नवीनच तर होतं. हा मागच्या वर्षीच तर आणलं यायनं घेऊन, अजून त्याला माहीत होईन तर अजून आपल्यालाच बोलन. हा बरोबर वापरता नाही येत म्हणून तुम्हाला, काही आणा तर तोडफोड करून ठेवतात म्हणून तुम्ही. आई म्हटलं मागच्या वर्षी आपण लोणचं बनवलं तेव्हा आंबे फोडणी चांगलीच होती, पण नंतर कोणी नेलं असेल ना आपल्या घरून, घेऊन गेले आणि तुमच्या काही लक्षात नाही, आणि आणून देते तर तुम्ही पाहत नाही बरोबर, कोणाचं काम होय ना काय नाही, नटवट काढून आणून दिलं त्यानं. असं आहे मग, आपण चांगल्यासाठी द्या तसे तोडताड करून आणून देते. आता कोणाचं नाव घेईन, आता मंदाई घेऊन जाते, रुपाई घेऊन जाते, प्रीती घेऊन जाते, सगळेच घेऊन जाते. पण आता कोण काढलं आणि काय काढलं एवढं नाही माहीत मले, लक्षच नाही ना मायावर. आले का चुपचाप देऊन देतो आणि आणून देते तर चुपचाप घेऊन देतो, उघडून पाहतोच कायले मी. तर आई एक काम करा तुम्ही, मी आंबे पुसपास करून ठेवतो, तोपर्यंत तुम्ही रुपाताईच्या घरून नाही तर प्रीतीताईच्या घरून घेऊन या आंबे फोडणी. बरं ठीक आहे ना, तसं करा. आणि यायला काही सांगू नको हा, घरची तुटली आहे म्हणून. ह्या हप्ती जाईन मी बाजारात तर नटवट लावून घेऊन येईन मी. बरं ठीक आहे, नाही तुम्ही जा ना पटकन घेऊन या, बाबाले काही सांगत नाही मी. हो हो.
शांता मावशी, कसं काय येणं झालं? अहो रुपा, तुझ्या संग काम होतं मले, त्याच्यानं आली बा. मी म्हटलं तुझ्या घरी आंबे फोडणी आहे तर देतं काय म्हटलं मले. हा आणून देईन तुले, आजच आणून देतो वापस, काम झाल्याबरोबर आणून देतो म्हटलं. देतं काय दे बरं. हा घंट्याभराचं काम आहे. काय मावशी काहीतरी बोलता. आ देणार नाही काय म्हटलं, आता घरी असल्यावर देणार नाही काय? देतो ना मी, घेऊन जा. आ मी काय मागून राहिली काय? कायले पाहिजे न असं तसं म्हटलंच नाही. घेऊन जा, दे जा आरामात, आणून देतो मी. थांबा 5 मिनिट थांबा, आणून देतो मी. बरं आणून दे. अमाय देते का नाही देत बापा, कमले उभीच ठेवते इथं तिच्या घरी, देतो म्हणते ना येऊनच राहिली. अहो रुपा काय झालं म्हटलं? आ काय करून राहिली? अन्न लवकर, उशीर होऊन राहिला मले, तिकडे माईसून वाट पाहत असन, म्हणत असं नाही गेली तर तिकडेच पक्की झाली. शांता मावशी 2 मिनिट थांब म्हटलं, 2 मिनिट. अमाय काय झालं व, काऊन मले 2 मिनिट थांब ना 5 मिनिट थांब म्हणतं, काय झालं म्हटलं? दिसून नाही राहिली काय पावशी? नाही ना शांता मावशी, दिसूनच नाही राहिली मले. काल परवाचीच गोष्ट होय, त्या दिवशी मी ना घर साफसूफ केलं तर ड्रामावर उचलून ठेवली बरं, आणि आज पाय आज आहेच नाही. मला तर वाटते माझ्या सासून लपून ठेवली असन, तिचा कारनामा राहतेच. आता तिले माहित आहे ना आंब्याचा सीझन आहे तर कोणी ना कोणी येतेच मागाले. अमाय काय बोलता? हो ना मावशी, आता मी तुमच्या संग खोटी बोलन काय? इकडे तिकडे पाहूनच पाहून राहिली, टेबलाखाली असन काय, खुर्चीवर असन काय, कोठीखाली असन काय, आ पाहूनच पाहून राहिली मी, बेड खाली पाहून राहिली, आ किचन मध्ये पाहून आली, मला दिसूनच नाही राहिली आंबे फोडणी. मला तर वाटते माझ्या सासून लपून ठेवली मावशी, आणि आता ते घरी नाहीये, नाही तर विचारलं असतं तिले. काय माहित बाई तुझी सासू कशी आहे तर. हा एकामेकाच्या कामी पडा लागते. आता तू मले देशील तर मी तुला नाही देणार काय? हा माया कामी तू पडशील तर मी तुझ्या कामी पडन, असं आहे ना. पण तू याच्या बुडीले काही समजतच नाही बाप्पा, लपव लुपव लपव लुपवच करते. हा स्वतःचं द्याले नाही पाहत आणि दुसऱ्याचं घेवाले पाहते, अशा आहे तू याची बुडी. तर शांता मावशी एक काम करा, तुम्ही सध्याची कोणाच्या घरची घेऊन जा, मी मंदाताईच्या घरी जातो आणि विचारतो माईच्या बुडीले आणि मग आणून देतो. राहू दे ना रुपा, अजून टंग टंग तिथं जाशील मंदाच्या घरी, अजून विचारपूस करशील, मग तुझी सासू आणखी विचारन कोणाले पाहिजे कायले पाहिजे, हमक्याले पाहिजे ढमक्याले पाहिजे, हा 10 प्रश्न तुले विचारन. त्याच्यापेक्षा राहू दे म्हटलं, मी इकडे मंदाच्या घरी नाही, काय गड्या आपल्या प्रीतीच्या घरी नाही तर आशाच्या घरी पाहतो, त्याच्या घरी आहे त्याच्या घरची घेऊन जातो. बरं तसं कर मग मावशी. आशा, अ आशा कुठं गेली बापा? हे घरी आहे का नाही आहे? हिच्या घरी आली तर हेही आवाज नाही देऊन राहिली. आशा, अ आशा. शांता काकू बोला म्हटलं, कशी काय आठवण आली गरीबाची? काय व गरीबाची आठवण, गरीबाची आठवण म्हणतं. आ तू काय गरीब आहे काय? पाय बरं स्वयंपाक खोलीत तू ना कूलर लावला म्हटलं, आणि तू काय गरीब आहे काय? लोक म्हटलं बेडरूम मध्ये कूलर लावते आणि तू स्वयंपाकाच्या ठिकाणी कूलर लावला, आणि तू काय गरीब आहे काय? आ तुले झोपाच्या ठिकाणी कूलर पाहिजे, स्वयंपाकाले कूलर पाहिजे, आणि तू काय गरीबच आहे काय? काहीतरी बोलतं. <laughs> बोला काय म्हणता, सोडा हा कूलरचा विषय. बोला ना शांता काकू काय म्हणता? अहो आशा म्हटलं मला आंबे फोडणी पाहिजे तर देतं काय मले? आ संध्याकाळी आणून देतो म्हटलं वापस काम झाल्याबरोबर.
ठीक आहे ना काकू, घेऊन जा. दोन आहे, दोन्ही देऊ का एकच पाहिजे म्हटलं? देऊन दे ना, दोन्ही देऊन दे, लवकर होईन. आता आम्ही दोघं तिघं आहे ना, मी आहे, प्रकाशचे बाबा आहे आणि बबिता आहे, आम्ही तिघं जण आहे म्हटलं, तर देऊन दे मग. बरं बरं, घेऊन जा. जमलं गड्या, आता पटकन घरी जातो आणि लागतो आंबे फोडाले. अव बबिता, हे आलेच नाही का म्हटलं प्रकाशचे बाबा सामान सुमान घेऊन? हा, त्याला सामान सुमान घेवाले पाठवलं तर आले का नाही आले म्हटलं घरी, का तिथंच जाऊन बसले सुभाषच्या दुकानावर? आले नाही बाबा, घरी आले, सामान सुमान आणून दिलं त्यानं आणि अजून गेले, येतो म्हणे मी अंबादास भाऊच्या घरून. हा काय मला काही म्हणत होते काय, कुठं गेली काय गेली विचारलं काय मला? हो आई, तर सांगितलं ना बाबाले. बाबा म्हटलं आपल्या घरी एकच पावशी आहे म्हटलं आंबे फोडणी, तर रुपाताईच्या घरी गेला म्हटलं आंबे फोडणी आणाले, तर बरं बरं म्हणे. हा काय घे मग आता लवकर लवकर आपण आंबे फोडून घेऊ आणि मग हळद मीठ लावून सोकू द्या लागन म्हटलं यायले. हो आई. बापा बापा, एवढे मोठे आंबे फोडू फोडू हात दुखले म्हटलं माये. पाय बरं कसे हात होऊन गेले. हो नाही, लय मोठे आंबे होते ना, लय वेळ लागला आपल्याला आंबे फोडाले. आई म्हटलं आंबे फोडून झाले तर बिया काढू करावू देऊ म्हटलं याच्यातच. काढायचं आहे काय काढून घे ना, आणि नाही काढले तरी चालते. आता आपण विकतचं लोणचं घेतो तर बिया तर राहतेच त्याच्यात, पण जाऊ दे, काढून घे काढून घे, सगळे बिया काढून घेतो चांगल्यानं. ठीक आहे नाही, बिया काढून घेतो आणि मग मस्त हळद मीठ टाकून एकत्र करून घेतो. हो हो, बिया काढून घे याच्यातले आणि एक मस्त मोठं घमिलं घे आणि त्याच्यात मग हळद मीठ टाकून मिक्स करून घे, म्हणजे सगळ्या फोडीले बरोबर लागलं पाहिजे हळद मीठ. हा, जमलं पाहिजे सगळ्या फोडीले. हो आई. आई जमलं ना, लागलं ना म्हटलं व्यवस्थित हळद मीठ सगळ्या फोडीले? हो हो, लागलं ना, मस्त जमलं हळद मीठ. आता एक काम करतो, हे ढुली जशीची तशीच राहू दे आणि या ढुलीच्या खाली एक मस्त लहान टोपलं ठेव, म्हणजे खाली डिकलं नाही पाहिजे. आणि हळद मीठ लावल्यावर आंब्याले सुटते पाणी, तर रात्रभर आपण असंच राहू देऊ ह्या टोपलीतच, मग रात्रभरात पूर्ण पाणी निघून जाते. तर आता काहीच नाही करा लागत आहे, आता झाकून ठेवून देऊ काय मग? नाही नाही, आता काही नाही करा लागत, आता एकच काम राहिलं फक्त, लहानसं घमिलं घे आणि याच्या खाली ठेव, म्हणजे याच्यातलं जे बी पाणी निघन ते खाली घमिल्यात जमा होते, म्हणजे रात्रभरात पूर्ण पाणी निघून जाईल. आणि चांगल्यानं झाकून ठेवजो. हा, उघडं वागडं नाही राहिलं पाहिजे, नाही तर चिपकल्या घुमतेन, झुरड घुमतेन असं तसं. हा, म्हणजे किटकं वाटकं घुसले नाही पाहिजे याच्यात. नाही आई, उघडं वागडं नाही ठेवत, मस्त दुपट्टा घेतो आणि ह्या टोपलीच्या तोंडाले बांधून ठेवतो आणि वरून झाकूनही ठेवतो, मग कायले पाखरं वाखरं घुसते त्याच्यात. हो, आणि चांगल्याच जागेत ठेवजो म्हटलं, साफसुथऱ्या जाग्यात. नाही ते एक काम कर, किचनमध्येच ठेवजो मस्त. हा, तिकडे कोणी जात नाही काही नाही. हा, आणि लेकरायले पाहिजे. ठीक आहे. नाही आई, जमलं ना, असंच झाकून ठेवू ना म्हटलं. हो हो, असंच बांधून करून असंच ठेवा लागते म्हटलं. आणि खालच्या घमिल्यात मग रात्रभरात जे पाणी निघन ते जमा होते.
पहा मग असं आहे बा, असं लोणचं बनवतो मी. आज इथपर्यंत केलं, आता याच्या समोरची प्रोसेस उद्या करन, उद्या सकाळी. आतापर्यंत आम्ही जे जे केलं ते तुमच्या लक्षात आलं असन. आणि उद्या मग काही नाही करायचं, सकाळी उठल्यावर मस्त उन्हात वाळू टाकून द्यायचं, म्हणजे काहीच पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यात. आणि ते सोकले मस्त मस्त कोरडे झाले म्हणजे त्याच्यात जे आपले मसाले आहे ते मस्त व्यवस्थित भाजून घेऊ आपण. आणि मग खलबत्त्यानं बारीक करू. आणि आपण जे मसाला तयार करतो लोणच्यासाठी तर ते खलबत्त्यातच तयार केलं पाहिजे असं मला वाटते. जर आपण मिक्सरमध्ये फिरवतो तर ते एकदम बारीक होऊन जाते, म्हणजे एकदम पावडरसारखं होते. तर आपल्याला लोणच्यासाठी एकदम पावडर नाही पाहिजे, असं दरदरीत पाहिजे मसाला. मस्त बारीक मसाला झाला म्हणजे जे जे आपल्याला मसाले टाकायचे ते पूर्ण मसाले टाकून व्यवस्थित बारीक करून घ्या. आणि मग हे जे आपल्या आंब्याचे फोडी आहे त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि तेल गरम करूनच टाका, कच्चं तेल टाकू नका. आणि तेल पण तेव्हाच मिक्स करायला लागते जेव्हा आपण पूर्ण मसाले एकत्र करतो तेव्हा. आणि पूर्ण असं व्यवस्थित झाल्यावर आपले जे लोणचं भरायचे भरणी आहे त्याच्यात व्यवस्थित भरून ठेवा. आणि जेव्हा आपण लोणचं घेतो खाताना तेव्हा खराब चमचे वमचे नाही टाका लागत, नाही तर मग लोणचं लवकर खराब होते. आणि आपल्या घरच्या लेकराला पहिले सांगा लागते, नाही तर लेकराचं काम कसं आहे, लोणचं घेते आणि उघडंच ठेवते. आणि चमचाही साफसुथरा असला पाहिजे. आणि जर समजा आपल्या घरची जर वापर व्यवस्थित राहिली आणि लोणचं जर आपण चांगलं टाकलं तर ते लोणचं 2-2 वर्ष टिकते म्हटलं, लवकर खराब नाही होत आणि बुरशी नाही लागत. अरे हे तर सांगितलंच नाही मी ना, त्यामध्ये थोडंसं हिंग टाका लागते म्हटलं, त्याच्यानं बुरशी नाही लागत. असं बनवतो मग मी आंब्याचं लोणचं. तुम्ही सांगा बा तुमच्या पद्धतीने कसं काय बनवतात, सगळ्याची पद्धत म्हटलं वेगवेगळी असते. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.